राजेश खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA news. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजच्या नवीन ताजा घडामोडी.
मित्रांनो, दर्यापूर नगर परिषदेच्या चर्चासत्रामध्ये, निवडणुकीच्या चर्चासत्रामध्ये आपण संपूर्ण दर्यापुरातील उमेदवारांच्या सोबत बातचीत करत आहेत आणि अशातच आपण दर्यापूरमधील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार आहेत बबलू कुरेशी, त्यांच्यासोबत आपण बातचीत करूया. नेमकं या पक्षामध्ये ते कशातर्फे कशासाठी आले आणि नगराध्यक्षासाठी ते उभे आहेत, कोणकोणते त्यांचे ध्यास आहेत, कोणकोणते विकास करण्याचे त्यांच्या योजना त्यांनी स्वतः आखल्या आहेत, ते पण आपण त्यांच्याकडून थेट जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सर्वप्रथम AMRAVATI MAZA न्यूज मध्ये दादा आपलं स्वागत आहे.
मी चॅनलच्या माध्यमातून सर्वांचा आभार मानतो आणि सर्वांचा धन्यवाद करतो. आणि माझा लक्ष हे आहे की जातपातचं राजकारणला बाहेर ठेवून, जातपातचे राजकारणाला बाहेर ठेवून आणि विकासाचे कामं करण्यासाठी मी माझा एक नारा दिला, माझा शहर माझी जिम्मेदारी.
शरद पवार गटामधूनच का असं पक्षामध्ये, ह्या शरद पवार गटामधूनच का फक्त मला इथून निवडणूक लढवायची वाटतंय तुम्हाला?
पत्रकार मित्र, हे या पक्षाने आम्हाला पहिला हे पक्ष आहे, या पक्षाने आम्हाला मुस्लिम समाजामधून एक संधी दिली का आतापर्यंत जेवढे पक्ष आहे, मोठे पक्ष आणि राज्याचे पक्ष, कोणत्याही पक्षाने कधी मुस्लिम समाजाला हे संधी दिली नाही. हे संधी जे आम्हाला भेटली आहे याचा आम्ही आणि पूर्ण शहराचे लोक आमचे पाठीशी आहे आणि येणारे 2 तारखेला आमचे पक्षाचे जे मी उमेदवार आहो, आम्हाला लोक निवडून देणार अशी मला जनतेवर खात्री आहे. आणि बरेच कामं आहे दर्यापूर शहरात जे आमचे अजेंडेमध्ये आहे. तुम्ही आमचं घोषणापत्र पाहिला, त्याच्यात बरेच कामं आहे. त्याच्यात दर्यापूरचं जे डीपी प्लान झालेला आहे, 2013मध्ये डीपी प्लान झाला दर्यापूरचा. आता नवीन जे हदवाढ झालेली आहे त्या डीपी प्लानमध्ये ते हदवाढ होती नाही, आता डीपी प्लानमध्ये ते हदवाढ झालेली आहे. ते जे आपले शहरामध्ये जे भाग आलेला आहे ते कामं करायसाठी मी प्रयत्न करणार. आणि आपला जे बस स्टेशन चौक आहे आणि ते मुर्शिदापूरचं जे टर्निंग पॉइंट आहे तिथं मी सिग्नल लावणार, ट्रॅफिकसाठी सिग्नलचं माझ्या एक घोषणापत्रामध्ये आहे. आणि बस स्टँड चौकापासून तो जुनी नगरपालिका जी आहे तिथपर्यंत जे रोड आहे त्याचा माय रोडाचं सौंदर्यीकरणचा माय घोषणापत्रामध्ये आहे. आणि जे DP plan 2013 सालमध्ये झाला होता, आता मी निवडून आल्यानंतर त्या नवीन प्लानसाठी मी कोशिश करणार आणि प्रयत्न करणार का नवीन प्लान आपले शहरासाठी आणि जे हदवाढ झाली त्याच्यासाठी. आणि
बरं दादा, मला सांगा, सध्या काँग्रेसतर्फे अनेक मुस्लिम बांधव त्यांना आजपर्यंत वोटिंग करत आले आणि पक्षाच्या तिकिटीसाठी त्यांचा थोडासा ध्यास होता की काँग्रेस पक्ष आपल्याला तिकीट देणार, मात्र आज अद्यापही काँग्रेस पक्षाने मुस्लिम समाजाला तिकीट दिले नाही. मात्र तुमच्याच प्रभागामधील काळे म्हणून व्यक्ती होते, त्यांची तिकीट कॅन्सल झाली. त्यांच्या तुमच्या बरोबरीला त्यांची फाईट होती, मात्र त्यांची आता तिकीट नसल्यामुळे या नगर परिषदेच्यासाठी तुम्हीच एक दावेदार ठरवतात. तुम्हाला काय वाटतंय, काय सांगू शकता?
पत्रकार भाऊ, हे जे आहे हे काँग्रेसवाले सांगणार तर त्यांची तिकीट कसं काय कापली, काय त्यांच्यावर काय कसं काय झाला हे ते सांगणार, तुम्ही त्यांना विचारा. लेकिन माझा एक आहे का मी वार्डामध्ये पण उभा आहो, पण मला जनतावर विश्वास आहे तर वार्डामध्ये पण मला जनता निवडून देणार.
भाजपाच्या ज्या उमेदवार आहेत त्या सांगतात की आम्ही आतापर्यंत विकास कामं केले आहेत, दर्यापूरमध्ये भरपूर विकास कामं केले आहेत आणि याही वर्षी नगर परिषदेचा झेंडा आमचाच राहील. यावर तुमचं काय मत राहील? तुमचा झेंडा फडकणार की भाजपाचा झेंडा फडकणार की काँग्रेसचा? काय सक्षम आहात तुम्ही, काय कसं सांगू शकता?
तुम्ही रस्त्याने आलेले आहो, तुम्ही ज्या रस्त्याने आले असेल तर तुम्हाला रस्ता चांगला बनलेला आहे का चांगला कॉन्क्रिटिंगकरण आहे हे तुम्हाला दिसलं असेल तुम्ही आले तो. पण याच्यावर तुम्हाला समजते का किती विकास केला त्यांनी, भाजपाने किती विकास केला हे तुम्हाला याच्यावर समजते. आणि जनता आमची पाठीशी आहे, आम्हाला जनतावर विश्वास आहे की जनता आम्हाला निवडून देणार. आमचे पूर्ण जेवढे सीटा उभे आहे 23 पर्यंत आमचे सीटा उभे आहे,
म्हणजे एकूण सीटा तुमच्या 23 आहेत.
23 आहे आणि 23 सीटा आहे आमचे. ते अपक्ष धरून जे पाठिंबा देणार आम्हाला ते मिळून 23 सीटा आमचे आहे.
बरं, तुमचा सध्या प्रचार कशा माध्यमातून चालू आहे आणि कसा चालू आहे, काय सांगू शकता?
आमचा प्रचार जे सुरू आहे ते एकदम शांततेनं चालू आहे आणि आरामशीर सुरू आहे. लोकांचा आम्हाला प्रतिसाद भेटून राहिला, लोक आमचे पाठीशी आहे. एक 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 कळी जातात आम्ही, लोक आमचे पाठीशी येतात.
बरं, मला काय सांगू शकता तुम्ही तर माझ्या जनतेला, माझ्या प्रेक्षकांना काय सांगू शकता? तुम्ही आतापर्यंत गेल्यात, तुम्ही प्रत्येकाच्या घरोघरी गेल्यात आपला प्रचार घेऊन, मात्र त्यांच्या माणूस इथे जे जन लोक आहेत त्या जनलोकांनी तुम्हाला आतापर्यंत कुठल्या समस्या मांडल्यात का तुमच्यापर्यंत?
हा, लोक आपले समस्या म्हणतात आणि हे सांगतात का भाजपाची सत्ता होती आणि भाजपाने कोणतेही कामं केले नाही. लोक असा आमच्या समोर प्रश्न म्हणतात की भाजपाने कोणतेही कामं केले नाही आणि त्यांचा बोलणं येते की आमचे कामं झाले पाहिजे.
या 5 वर्षामध्ये काही जेवढे काही वर्ष नगराध्यक्ष होते, नगरसेवक होते, तुमच्याच पक्षाच्या काही कार्यकर्त्यांनी त्यांना चोर म्हटलं आहे, त्यावर तुमचं काय राहील बोलणं?
नाही, हे त्यांचा वक्तव्य आहे, त्याच्यात मी काही बोलत नाही. लेकिन भ्रष्टाचार झाला, भ्रष्टाचार झाला त्या त्या हिशोबानं ते सांगत असेल आणि त्यांची बोलायची भाषा आहे, हे त्यांनी सांगितलं असेल.
मित्रांनो, आपण संपूर्ण दर्यापूर शहरातील नगर परिषदेच्या निवडणुकीचे जे उमेदवार आहेत त्यांच्यासोबत आपण बातचीत करत आहात. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे बबलूदादा कुरेशी होते, त्यांच्यासोबत आपण बातचीत केली आहे. आणि पुढील यांचा जो काही विस्तार असेल, यांचा जे काही आढावा असेल, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी आदेश खांडेकर सह सुजल गवई, दर्यापूर.